दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार उडाला आहे. भारतीय हवामान खात्याने जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांमध्ये पावसाने थैमान घातले आहे. सावित्री, काळ आणि गांधारी या प्रमुख नद्यांनी रौद्ररूप धारण केल्याने महाड शहराला चहूबाजूंनी पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महाड शहरात सावित्री नदीच्या पाण्याने अनेक सखल भागात प्रवेश केला आहे. रस्ते, घरे आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्याने स्थानिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काळ आणि गांधारी नद्याही दुथडी भरून वाहत असल्याने परिस्थिती आणखी गंभीर बनली आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. प्रशासन आणि नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी नितेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.